Ratnakar Ausekar YouTube channel सादर करीत आहे पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण, पडद्यामागचं राजकारण. Ratnakar Ausekar आवाजांचा बादशाह सादर करीत आहे.
हो, बीड जिल्ह्यामध्ये मस्साजोगचे आमचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या झाली. ज्यांनी केली ती गुन्हेगार, त्या कृत्याचं कुणीही समर्थन करू शकत नाही. आणि ज्यांनी केले असेल त्यांना फासावर लटकवलंच पाहिजे. आज प्रत्येक जाती धर्मात 5-10% गुन्हेगार आहेतच. कुणी उठून सांगावं की हो माझी अशी जात आहे, हो असा माझा धर्म आहे, एकही गुन्हेगार सापडणार नाही. सांगावं. पण त्या 5-8 गुन्हेगारांच्या मुळं उभ्या महाराष्ट्रामध्ये जर मीडिया ट्रायल होत असेल एका जातीचे ओबीसीच, तर लोक आता एवढे राहिले नाही. बीडचा बिहार, परळीचं तालिबान, आम्हाला दुःख होत नाही. आमचा बीडचा बिहार अर्ध्याच्या वर 6 महिने ऊस तोडायला तुमच्याकडे असतो, त्याचा बिहार केला जातो. आणि कुणी महायुतीतल्या आणि आपल्या पक्षातल्या लोकांनी परळीला तालिबान केले जातं. जे परळी 12 ज्योतिर्लिंगापैकी पंचम स्थान असणारं, पाचवं स्थान असणारं परळी वैद्यनाथाचं ज्योतिर्लिंग. दादा, काही दिवसानं शिवरात्री आहे, लाखो भाविक या देशातले तिथं दर्शनाला येतात. अशा मीडिया ट्रायलनी अशा सगळ्या एका गावाला, एका जिल्ह्याला बदनाम करून अशा जर गोष्टी होत असतील, ह्याच्यातलं नुकसान कुणाचं आहे?
भले आम्ही राजकारणात राहू नाही संपू, पण पिढ्या ना पिढ्या पुढच्या तुम्हा आम्हाला कधीच विसरणार नाहीत. ही काय करून ठेवते. माझी हात जोडून त्या बाबतीतली विनंती आहे. अरे आमच्यासारखे माणसं लढणारे, मला माहिती आहे दादा, कुठल्या कुठल्या प्रसंगात, माझ्या वाईट प्रसंगात या पक्षाने माझ्या मागं उभं राहिले. मी तर कधीच विसरू शकत नाही, मरेपर्यंत विसरू शकत नाही. मेल्यानंतर माझी अग्नी दिली तर त्या अग्नीतला धूर सुद्धा तुमच्या उपकाराची परतफेड करू शकत नाही दादा, मला माहिती आहे. असे प्रसंग कुणावर आले नाहीत आणि असे प्रसंग कुणावर आले तर आमच्यासारखे कार्यकर्ते सुद्धा कुठं थांबले नाही. कुणी अंगावर आलं तर आम्ही सुद्धा आमच्या नेत्यासाठी शिंगावर घ्यायचं कमी केलं नाही. आत्ताच्याच प्रसंगात एक गोष्ट तुमच्या सगळ्याच्या समोर आली की मी मुंब्र्याला नजीब मुल्ल्याच्या प्रचाराला का आलो म्हणून ते सगळं झालं. ह्या सगळ्या गोष्टीचा विचार होणं आवश्यक आहे. आमच्या सारख्यानं एक लहान मतदारसंघ ज्यावेळेस पक्षासाठी बांधला, लहान, ज्या गावामध्ये दादा तुमच्या हाताला हात धरून तुमच्या सोबत आलो, त्यावेळेस त्या गावात आम्ही ज्यावेळेस दगड खाल्ले, 5 वर्ष लागू दिले नाही, तुमचा फोटो लावून त्या गावात ग्रामपंचायत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणली. का? मागं बघितलं की आम्हाला लक्षात आहे दादा आहेत, बस. कधी कधी आमच्या सारख्याला आत्ता वाटायला लागले, मागं बघितल्यावर कोण आहे, आमच्या आम्हीच दचका लागलो. पण आत्ता ही वेळ नाही. सांगायचा हेतू एवढाच आहे, मी आपल्यापेक्षा अनुभवाने प्रचंड लहान आहे. कधी कुणाला वाटतं मी सिरियस नाही, चुका काढायच्याच ठरल्या, टीकाकार व्हायचंच ठरलं तर माझ्यासारखं टीकाकार कुणीच होऊ शकत नाही. प्रत्येकाच्या अंगी आहे, माझ्या असू शकतो. पण आज जर दादांच्या अथक परिश्रमातून, आपल्या सर्व मान्यवराच्या अथक परिश्रमातून पुन्हा महायुतीत आपण सत्तेत आलो असोल आणि आपल्याला जर नवसंकल्प हाती घ्यायचा असेल तर कार्यकर्त्याला ताकद देताना त्या कार्यकर्त्यावर तेवढाच विश्वास सुद्धा ठेवला पाहिजे जेवढा विश्वास आमचा आमच्या नेत्यावर. अविश्वासाने मजबूत संघटन उभं राहू शकत नाही राहू शकत.
आणि एकदा का विश्वास टाकला, मी आपल्याला सांगतो, तुमच्यासाठी आपल्यासाठी अजित पर्व हे आत्ता चालू झालेलं असेल. आम्ही अनेक वर्षापासून सोबत, जसा दादांच्या सोबत आलोय तसा नवसंकल्प आपण काय घेऊन जातोय. माझ्या दृष्टीने आपण पक्ष महाराष्ट्रात मजबूत करणार, नोंदणी करोडाची करणार, ती कशी काय हे सगळं आपल्याला माहिती आहे. आजची राजकीय परिस्थिती पाहिली आणि येणाऱ्या 5 वर्षानंतर आपण जर येणाऱ्या 5 वर्षाच्या राजकीय परिस्थितीचा आजपासून अंदाज बांधायला लागलो तर हो, नक्कीच या महाराष्ट्रात दादांच्या नेतृत्वाखाली हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष होऊ शकतो.
श्रद्धा आणि सबुरी, श्रद्धा आणि सबुरी धनंजय मुंडेंनी धरली म्हणून धनंजय मुंडे आता सेफ झालेले आहेत. एक है तो सेफ आहे, हा महायुतीचा नारा आहे. तसं तो आला, त्यानं जिंकलं आणि मागच्या सगळ्यावर पांघरून घातलं, असं आहे का मित्रांनो? जो न पाहे रवी तो पाहे कवी म्हणल्यासारखं आमच्यासारख्या पत्रकारांना हे बरंचसं काही पुढचं गणित दिसायला लागतं. आणि काल शिर्डीमध्ये ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंनी भाषण केलं, शिर्डीमध्ये ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे नी तो आला, त्यानं जिंकलं आणि अजितदादांचं मन जिंकलं, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची मनं जिंकली आणि देवेंद्र फडणवीसांना मात्र इशारा दिला. थोडं तुम्ही ते भाषण आता नीट ऐकलं असेल मित्रांनो. त्यांनी सांगितलं की संतोष देशमुखची हत्या झाली ह्याचं कोणीही समर्थन करू शकत नाही, गुन्हेगारांना फाशी झालीच पाहिजे. याची उपरती त्यांना 1 महिन्यानंतर आली. खूप छान झालं मित्रांनो. त्यामुळे त्यांचं खरं तर महाराष्ट्रानं अभिनंदन केलं पाहिजे. कोणी करा न करा, आम्ही तर त्यांचं नक्कीच अभिनंदन करू. पण आम्ही एक अपेक्षा त्यांच्याकडून छोटी अशी अशी करू की मित्रांनो, ही सर्वांची अपेक्षा आहे, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची अपेक्षा आहे की धनंजय मुंडे साहेबांनी, मंत्र्यांनी अजितदादांच्या खंदे समर्थकांनी, अजितदादांच्या उजव्या हातांनी एकदा संतोष देशमुखच्या परिवाराची भेट घ्यावी, त्यांचं म्हणणं काय आहे ते समजून घ्यावं. हे त्याच वेळी गेले असते तर एवढं वादळ उठायचं कामच नव्हतं. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, काय हरकत नाही. धनंजय मुंडे साहेबांनी संतोष देशमुखच्या परिवाराची त्यांच्या गावी जाऊन त्यांची भेट घ्यावी, कारण ते त्यांच्या महायुतीतले एक घटक आहेत, भाजपचा कार्यकर्ता होता संतोष देशमुख. आणि आपल्या भावना व्यक्त कराव्या, त्यांचं म्हणणं काय समजून घ्यावं आणि त्यांना सुद्धा आश्वासित करावं की गुन्हेगार कोणीही असो, जसं देवेंद्रजी म्हणतात की मी सोडणार नाही, सोडणार नाही, सोडणार नाही, तसं धनंजय मुंडेंनी म्हणावं कोणीही माझा कार्यकर्ता असो मी त्याला सोडणार नाही. एवढं संतोष देशमुखच्या परिवाराला भेटून त्यांचं सांत्वन करावं, हा धनंजय मुंडेंचा सगळ्यात मोठा मोठेपणा राहणार आहे मित्रांनो. आणि मला पुढचा अंदाज दिसतोय की धनंजय मुंडे हेच अजितदादांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीपर्यंत पोहोचू शकतात, याचा अंदाजा अजितदादांना आलेला आहे. मी पूर्वीपासून सांगतो की अजितदादा धनंजय मुंडेंना कधीही म्हणणार नाही की तू राजीनामा दे म्हणून, कारण याच्या पाठीमाग गणित असं आहे की याच्या पाठीमाग ओबीसी, त्यांनी पुन्हा शिर्डीच्या भाषणात की आमची छोटी जात, शेवटी त्यांनी जातीचा आधार हा घेतलाच की प्रत्येक जातीत गुन्हेगार आहेत, मग त्या जातीतल्या दोन चार गुन्हेगारामुळं सगळी जात बदनाम होते का? शेवट कधी न जाणारी जात आलीच. आणि मित्रांनो, खरं तर धनंजय मुंडे हे भाषण अत्यंत चतुर आहेत, हुशार आहेत, एक एक शब्द त्यांनी तोलून बोललेला आहे. आणि त्यांनी हे सांगितलं की अंगावर कोणी आलं तर शिंगावर घ्यायला आम्ही कमी करत नाही, हे सुद्धा त्यांनी इशारा दिलेला आहे. त्यांनी हे सांगितलं की माझी पवारांविषयी असलेली निष्ठा काय आहे आणि मला कोणत्या कोणत्या प्रकरणामध्ये पवार परिवारानं वाचवलेलं आहे हे सुद्धा धनंजय मुंडेंनी सांगितलंय, हे जाहीरपणे सांगितलंय. याला सुद्धा मन मोठं लागतं मित्रांनो. आणि म्हणूनच मी म्हणलेलो आहे की तो आला, त्यानं भाषण केलं आणि त्यानं जिंकलं आणि सगळं काही आता व्यवस्थित सुरू झालं. कदाचित काही सांगता येत नाही, वाल्मिक कराडांना जामीन सुद्धा मिळू शकतो, वाल्मिक कराड बाहेर सुद्धा येऊ शकतात. म्हणून मित्रांनो, मी जे सांगतोय की ह्यांनी जी निष्ठा जपलेली आहे ही सगळी निष्ठा आपली अजित पवारांच्या चरणी अर्पण केली आणि सांगितले की अजित दादा, जर तुम्ही माझ्या पाठीशी आहात तर बाकी सैनिकांना घाबरण्याची मला काही गरज नाही. हाच उद्देश त्यांनी दाखवलेला आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की जर तुम्ही आमच्या कार्यकर्त्या, माझ्यासारख्या कार्य म्हणजे त्यांच्यासारख्या कार्यकर्त्यावर जर विश्वास टाकला तर तुम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकतात. आणि पुढचं ध्येय अजितदादांचं तेच असेल की आता शेवटी किती दिवस उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करायचं, आता एकदा तरी मुख्यमंत्री व्हावं असं अजितदादांना वाटणं हे साहजिक आहे. आणि अजितदादांची वाटचाल आता त्या दिशेने चालू आहे. त्यामुळे भाजपला हा एक इशारा आहे. देवेंद्र फडणवीस, तुम्हाला इशारा आहे, धनंजय मुंडेंनी इशारा दिलेला आहे की नंबर 1चा पक्ष राष्ट्रवादी बनणार, मग नंबर 2चा पक्ष भाजप बनणार का? त्यामुळं भाजपनं सुद्धा जर धनंजय मुंडेंना पाठीशी घालायचं ठरवलं, जर भाजपनं त्यांना साथ द्यायची ठरवलं, एक लक्षात ठेवा, हा भाजपचा आत्मघात ठरेल. हा भाजप स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेईल का काय अशी शंका आम्हाला वाटायला लागली. कारण त्यांनी काल जाहीरपणे स्पष्टपणे सांगितलेलं आहे की एक नंबरचा पक्ष जर बनत असेल तर त्यांच्यासारख्या माणसावर विश्वास हा अजितदादांना टाकावाच लागेल. आणि इथं अजितदादांची मजबुरी आहे का? कारण अजितदादांचं ध्येय मुख्यमंत्री आहे. प्रत्येकाचं एक आयुष्यामध्ये ध्येय असतं मित्रांनो, आणि तेच ध्येय साध्य करण्यासाठी आता धनंजय मुंडे वर जो सुरेश धस आका आका आका, तो आका आता शांत झालेला. ते आकाबद्दल आता त्यांचं ते आका त्यांनी कधीच म्हणा, आता त्यांनी सांगितले की मी धनंजय मुंडेचा राजीनामा मागितलाच नाही. उद्या म्हणतील ते मी आका म्हणलोच नाही, मी काही केलेलं नाही, मला काहीच माहित नाही, असं सुद्धा होऊ शकेल अजून एक 8-15 दिवसांनी. त्यामुळे मित्रांनो, थोडस विचार करण्यासारखी गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं इमोशनल की माझ्या चितेला जर अग्नी दिली त्या अग्नीतला धूर सुद्धा काय काय बोलले धनंजय मुंडे, अरे बाप रे, अहो ते भाषण ऐकायला माझ्या अंगावर काटा आला मित्रांनो. अरे बाप रे, अहो ती कल्पनाच आपण करू शकत नाही की ती धनंजय मुंडे चिता पेटली, त्याचा धूर निघतोय आणि ती धूर सुद्धा निष्ठा सांगते की माझी निष्ठा फक्त अजित दादा आहेत, माझी निष्ठा फक्त राष्ट्रवादी आहे. छान, खूप छान, खूप छान वाटलं महाराष्ट्राला. म्हणून मी सांगितलं ते आले, त्यांनी जिंकलं. म्हणून मी तुम्हाला आता ती क्लिप दाखवली की धनंजय मुंडे साहेब किती सुंदर भाषण देतात, खूप छान भाषण दिलं. आणि यामुळे खरंच महाराष्ट्राचं समाधान झालं का? फक्त महाराष्ट्राच्या लोकांना, महाराष्ट्रातल्या तमाम करोडो जनतेना धनंजय मुंडे साहेबांनी एकच सांगितलं की मीडिया ट्रायल, शेवट खापर हे मीडियावरच फुटलं, शेवट खापर हे न्यूजवरच फुटलं, शेवट खापर हे मीडियावरच फोडण्याचं काम जर कोणी केलं तर आपल्या मुंडे साहेबांनी केलं. त्यांनी सांगितलं की मीडिया ट्रायल चालू आहे, मीडिया ट्रायल चालू आहे आणि मीडिया ट्रायल मधून बदनाम करण्याचं काम चालू आहे की बीड बिहार परळी तालिबान, कोणी केला परळी तालिबान?
एवढं उत्तर धनंजय मुंडे साहेबांनी द्यावं. सारंगी महाजनांची जमीन कोणी लाटली याचं उत्तर धनंजय मुंडे यांनी द्यावं. बीडमध्ये शस्त्र परवाने एवढे कसे आले याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. हार्वेस्टर घोटाळा, शेतकऱ्यांच्या 141 शेतकऱ्यांचे 8-8 लाख रुपये घेतल्याचा आरोप त्यांच्या कार्यकर्त्यावर झालेला आहे, वाल्मिक कराडावर झालेला आहे, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. परळीमध्ये 109 बेवारस प्रेत सापडलेले, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. दर 3 दिवसाला एक क्राईम घडतो बीड जिल्ह्यामध्ये, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. पीक विमा घोटाळ्यामध्ये झालेला घोटाळा, जो भ्रष्टाचार की इवन महाराष्ट्रातल्या तमाम जिल्ह्यामध्ये जाऊन त्या शेतकऱ्यांच्या नावानं पीक विमा भरून तो पीक विम्यामध्ये झालेला करोडो रुपयाचा भ्रष्टाचार, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. करुणा मुंडेंनी केलेले आरोप, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. सुरेश धसांनी केलेले आरोप, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. संदीप क्षीरसागरांनी केलेले आरोप, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. मनोज जरांगेंनी केलेले आरोप, त्याचे उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. प्रकाश सोळंकेंनी केलेले आरोप, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. लातूरचे औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी केलेले आरोप, त्याचं उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. आणि संतोष देशमुखच्या हत्येमध्ये कोण आहे त्याचं सुद्धा उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. कृष्णा आंधळे का सापडत नाही त्याचं सुद्धा उत्तर धनंजय मुंडेंनी द्यावं. आणि हे सगळे उत्तर ज्या दिवशी मिळतील त्या दिवशी ही महाराष्ट्रातली तमाम जनता तुमचा जाहीर सत्कार केल्याशिवाय राहणार नाही मित्र. म्हणून ज्या पद्धतीनं भाषण करून, इमोशनल करून, मीडियावर खापर फोडून, आपल्याच महायुतीतल्या आमदारावर खापर फोडून, महायुतीला बदनाम करून आणि यामध्ये बाकी सगळे वाईट आणि मी फक्त चांगला, आणि जर अजितदादा तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचंय तर मीच करू शकतो, हा आत्मविश्वास त्या त्या भाषणातून मिळालेला आहे. ते फक्त तुम्ही भाषण पाहिलेलं आहे मित्र. आता पुन्हा तुम्ही म्हणताल की मीडिया ट्रायल आहे. ह्याच्यात काय मीडिया ट्रायल आहे? मीडियानं सांगितलं होतं का तुम्हाला की त्या हार्वेस्टर घोटाळा करा, स्प्रे मारायची मशीन 2,500ची मशीन 3.5-4 लाखापर्यंत, 3.5-4 हजाराला घेतली, त्यामध्ये प्रत्येक मशीन मागं 1000 रुपयाचा गाळा, तिथं काहीतरी घोटाळा झालेला आहे. काय काय म्हणजे आता एक एक प्रकरण जर काढायला गेले तर हा युट्यूब कितीतरी मोठा होऊ शकतो. मित्रांनो, ही फार महत्वाची गोष्ट आहे की मी जे सांगितलेलं आहे की हा इशारा भाजपला आहे की भाजपनो तुम्ही शांत बसा, सुरेश धस यांना आवरा, नाहीतर मी अजितदादांना मुख्यमंत्री करू शकतो, एवढी ताकद माझ्यामध्ये आहे, हे दाखवण्याचं काम धनंजय मुंडेंनी केलंय का? म्हणून हे भाषण मला तुम्हाला दाखवावं वाटलं मित्रांनो. भाषण अत्यंत सुरेख, म्हणून मी सांगितलं की त्यांनी आले, त्यांनी जिंकले, मागचे सगळे शांत झाले, सगळे आरोप थंड झाले. आता लवकरच वाल्मिक कराड साहेब हे बाहेर येतील, मग त्यांचं सुद्धा स्वागताला सगळ्यांनी पुष्पगुच्छ वगैरे घेऊन तयार राहा. कारण कसं आहे मित्रांनो, शेवटी बघा, जिसकी लाठी उसकी भैंस काय. त्यामुळं शेवटी जे वारंवार जे आपले जितेंद्र आव्हाड आरोप करायला लागलेले आहेत की बाबा सत्तेमध्ये तुम्ही आहेत, जर विलासराव राजीनामा देऊ शकतात नैतिकतेवर, जर शिवराज पाटील नैतिकतेवर राजीनामा देऊ शकतात, जर RR Patil नैतिकतेवर राजीनामा देऊ शकतात, जर अजितदादा पवार नैतिकतेवर राजीनामा देऊ शकतात, जर लाल बहादूर शास्त्री नैतिकतेवर राजीनामा देऊ शकतात, जर जॉर्ज फर्नांडिस नैतिकतेवर राजीनामा देऊ शकतात, रामरावजी आदिक नैतिकतेवर राजीनामा देऊ शकतात, शिवाजीराव पाटील नैतिकतेवर राजीनामा देऊ शकतात, अशोक चव्हाण नैतिकतेवर राजीनामा देऊ शकतात, फक्त एक माणसाला हे लागू होत नाही, त्यांचं नाव आहे धनंजय मुंडे. त्यांना मात्र सगळं माफ आहे. मित्रांनो, हे आहे ते असं आहे. शेवटी ही महाराष्ट्रातली जनता वाट पाहतीये ही संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती कधी मिळेल आणि संतोष देशमुखच्या गुन्हेगारांना फाशी कधी होईल. फक्त एक काम करा धनंजय मुंडे साहेब, सगळे तुम्हाला हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही जा, त्यांच्या परिवारावर एक मायेचा हात ठेवा, आशीर्वाद द्या, त्यांना सांगा की म्हणा की बाबा म्हणो काळजी करू नका, मी आहे तुमच्या पाठीशी, पण कोणी असो मी त्यांना सोडणार नाही. आणि जसं देवेंद्रजी म्हणतात की गुन्हेगारांना शिक्षा दिली आणि गुन्हेगारांना फासावर चढवल्याशिवाय मी शांत राहणार नाही, तसं धनंजय मुंडेंनी म्हणावं, त्यांनी तर म्हणून दाखवलेलं आहे भाषणामध्ये. पण हे केव्हा सिद्ध होईल की जर तुम्ही संतोष देशमुखाच्या परिवाराच्या जाऊन घरी जाऊन सांत्वन केलं आणि त्यांना जर आधार दिला, त्या परिवाराला सुद्धा हाय असं वाटेल की खरंच खूप चांगली माणसं आहेत धनंजय मुंडे आणि खूप चांगली माणसं आहेत मुंडे परिवार, त्याबद्दल कोणालाही शंका घ्यायची गरज नाही. आणि मित्रांनो, शेवटी हे राजकारण आहे. हे पहा, राजकारण हे विरोधासाठी असावं, पण वैयक्तिक शत्रुत्व, वैयक्तिक द्वेष नसावा. शेवटी राजकारण हे सर्व विकासकारण जर करताना सगळ्यांनी मिळून सर्व पक्षांना सोबत घेऊन, आम्ही पाहिलेले आहे मुंडे साहेबांचं राजकारण आम्ही जवळून पाहिले, विलासरावजींचं राजकारण आम्ही जवळून पाहिलेलं आहे, अशोकराव पाटील निलंगेकरांचं राजकारण आम्ही जवळून पाहिलेलं आहे, शरद पवार साहेबांच्या जवळ राजकारण आम्ही जवळून पाहिलंय. पण आम्हाला एकच वाटतं की कुठेतरी आता नैतिकता ही नैतिकतेचा पोपट मेला का, ही शंका आता महाराष्ट्रातल्या सर्वसाधारण माणसाच्या मनामध्ये निर्माण व्हायली. आणि ही जर शंका दूर करायची असेल तर धनंजय मुंडेंसमोर एक आम्ही कोणीच नाही त्यांना सांगणार की आम्ही कोण त्यांना उपदेश करणार, आम्ही काही सांगू शकत नाही. आम्ही फक्त एवढं म्हणू शकतो, एक विनंती करू शकतो एक महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून की जा, त्या परिवाराला सांत्वन करा, त्या परिवाराला दोन शब्द बोला, याची फार मोठी चर्चा या महाराष्ट्रात होईल. आणि हीच मीडिया, जो मीडिया आज तुमच्यावर टीका करतोय तोच मीडिया तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. पण जर थोडंसं औदार्य दाखवून त्या परिवाराला धीर द्या आणि सांगा ज्या पद्धतीनं दिंडोरीच्या आश्रमातून वाल्मिकरांना सांगण्यात आले की भिवू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, तसं तुम्ही त्यांना सांगा, भिवू नका, धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे. योग्य वाटलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.